नमस्कार, Police Star Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मांजरा महिला अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बँकेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त लातूरमध्ये रक्तदान शिबिर संपन्न. आज मार्केटमध्ये विविध प्रकारच्या बँका आहेत आणि त्या बँका फक्त आर्थिक क्षेत्रातच काम करतात, परंतु याला अपवाद म्हणून मांजरा महिला अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेकडे आपल्याला पाहता येईल, कारण ही बँक आपल्या ग्राहकांना फक्त कर्ज पुरवठा करणे, आर्थिक क्षेत्रामध्ये सुविधा उपलब्ध करून देणे हेच करत नाही, तर काही सामाजिक कार्य देखील करते. याचाच एक भाग म्हणून या बँकेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. हे रक्तदान शिबिर एकदम यशस्वीपणे पार पाडण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी संजीवनी ब्लड बँकेने पुढाकार घेऊन हे रक्तदान शिबिर संपन्न केले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस युवकांनी रक्तदान केले आणि आपला सामाजिक वाटा दाखवून दिला. हे रक्तदान शिबिर संपन्न करण्यासाठी चेअरमन प्रियंका सुरवशे, सचिव रोहिणी धायगुडे, मुख्य कार्यकारी अधिकारी सोमेश्वर ज्ञानोबा शिंदे, शाखा व्यवस्थापक शारदा बालाजी जाधव यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाने हे शिबिर संपन्न करण्यात आले. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी Police Star News या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.